कल्पना करा, एकाच मंदिरात दुमजली गर्भगृह, वरच्या मजल्यावर गणपती आणि त्या खालील गाभाऱ्यात शिवलिंग. एकाच वेळी गणेशाचे आणि शिवाचे दुहेरी दर्शन. ही कल्पना सत्यात उतरते ती संगमेश्वर तालुक्यातील राजवाडीच्या सोमेश्वर मंदिरात. निसर्गाने समृद्ध अशा परिसरात वसलेल्या या मंदिराची स्थापना सातव्या शतकात झाली असल्याचे येथील पुजारी सांगतात. दगडी बांधकामाच्या भोवताली सुंदर नक्षीदार लाकडी बांधकाम आहे. मंदिरातील नंदीच्या मागे या मंदिराचा दगडी कळस आहे. या कळसाचे नंदीच्या मागे असण्याचे कारण मात्र स्पष्ट नाही. मंदिराच्या खालील गाभाऱ्यात एक भुयारी मार्ग आहे, जो गावाजवळील भवानीगडातून बाहेर निघतो. छत्रपती शिवाजी महाराज या भुयारी मार्गातून मंदिरात दर्शनास यायचे असे सांगितले जाते. मंदिराला चारही बाजूंना जांभा दगडाची तटबंदी असून एक अतिशय भव्य आणि उंच दीपमाळ इथे दिसते. मंदिराला लागूनच एक गरम पाण्याचे कुंड आहे. पाण्यातून निघणाऱ्या वाफेवरून पाण्याच्या उष्णतेचा अंदाज तुम्हाला आलाच असणार. गावकऱ्यांच्या मते या पाण्याने स्नान केल्याने खरूज नायट्यासारखे त्वचेचे आजार बरे होतात. तर ही होती सोमेश्वर मंदिराची संक्षिप्त माहिती. आता या मंदिराच्या अधिक सविस्तर माहितीसाठी तुम्ही मराठी ट्रॅव्हलर या आपल्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या.